आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. TV9 मराठीचे पत्रकार शीतलकुमार मोटे यांना जगदीशशब्द फाउंडेशनचा पुणे येथे राज्यस्तरीय क्रांतीसूर्य पुरस्कार प्रदान. TV9 मराठीचे करमाळा येथील पत्रकार शीतलकुमार मोटे यांना जगदीशशब्द फाउंडेशनचा राज्यस्तरीय क्रांतीसूर्य पुरस्कार पुणे येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक पुणे येथे सेवानिवृत्त IPS अधिकारी सुरेश खोपडे, आरोग्यदूत मुख्यमंत्री आरोग्य सहायता माजी कक्षप्रमुख मंगेश चिवटे, नितीन तळपाडे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ अधिसभा सदस्य सोलापूर, महादेव वाघमारे, अध्यक्ष परिवर्तन सामाजिक संस्था व जग बदलणारा बाप माणूस पुस्तकाचे लेखक जगदीश ओहोळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. TV9 मराठीचे पत्रकार शीतलकुमार मोटे हे करमाळा तालुक्यातील पाथर्डी गावचे असून ग्रामीण भागात राहून त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली आहे. पत्रकारिता करत असताना राजकीय, सामाजिक, कृषीविषयक, शैक्षणिक, धार्मिक बाबतीत पत्रकारितेच्या माध्यमातून वार्तांकन केले असून याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. स्वराज्य संदेश, पांडुरंग ठोसर, परंडा.